नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून लैंगिक समस्याबद्दल मी प्रॅक्टिस करत आहे आणि याच्यामध्ये मी एक जास्त ऑब्झर्व केलं की सगळ्यात जास्त जे पेशंट असतात ते डायबेटिक इरेक्टाईल डिस्फंक्शनचे पेशंट असतात आणि या डायबेटिक इरेक्टाईल डिस्फंक्शनबद्दलच आपण आज थोडक्यात आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा मी सायंटिफिक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर शेवटी जाता जाता माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तीन ते चार पाच मित्रांना जर शेअर केला तर मला खूप आनंद होईल. मित्रांनो, diabetes is the sexual killer असं का बरं म्हणतात? कारण डायबिटीजमुळे काय होतं की तुमच्या इंद्रियाकडच्या ज्या नसा असतात त्या डॅमेज होतात, म्हणजे न्यूरोलॉजिकल डॅमेज पण ते करतात, व्हॅस्क्युलर डॅमेज करतात आणि त्याच्यामुळं सेन्सेशन कमी होतं आणि त्याच्यामुळं व्हॅस्क्युलर डॅमेज झाल्यामुळं ब्लड फ्लो पण आपल्या इंद्रियाकडे कमी होतो आणि डायबिटीजमुळं आपल्या प्रत्येक पेशीमध्ये किंवा मसल मासमध्ये आपल्याला विकनेस येतो आणि त्यामुळं जितकी आपल्याला स्ट्रेंथ पाहिजे किंवा जितकी आपल्याला इरेक्टाईल टिश्यूमध्ये इरेक्शन पॉवर पाहिजे तेवढं आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला Erectile dysfunction म्हणजे नपुसंकता किंवा ईडीचा त्रास असतो. तर मित्रांनो, काही काळजी करायची गरज नाही. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा तुम्हाला सांगतो की डायबिटीजवर नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला तुम्हाला काही जर तुम्ही प्रॉपर पथ्य जर पाळले तर ब्लड शुगर तुम्ही कंट्रोलमध्ये आणली तर हे जे काही आपले डायबिटीजमुळे आलेले जे साईड इफेक्ट असतात ते आपण रिव्हर्स करू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर कंपल्सरी तुम्हाला एक तास सकाळी सकाळी उठल्यानंतर फास्ट ब्रिस्क वॉकिंग किंवा सायकलिंग आणि किंवा जिम या तिन्हीपैकी कोणतेही तुम्ही पर्याय निवडू शकता आणि एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचं असतं. दोन नंबरवर तुम्हाला तेल, तूप, साखर, भात, चपाती काहीच तुम्ही सेवन करायचं नाही. जास्तीत जास्त तुम्ही ग्रीन व्हेजिटेबल्स, स्प्राऊट आणि फळांचं म्हणजे जे जे सफरचंद वगैरे जे जे म्हणजे याच्यामध्ये साखर कमी असते असे फळं तुम्ही खाऊ खाऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज जर खात असाल तर तुम्ही ड्राय चिकन मटन खाऊ शकता किंवा फिश खाऊ शकता आणि अंडी दोन सकाळी दोन संध्याकाळी पण तुम्ही घेऊ शकता, कारण की अंड्यामधलं जर आपण जर येलो पार्ट काढून टाकला ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल जास्त असतं, that is also good cholesterol, पण आपल्याला ते पण नको आहे, तर फक्त अंड्याचं येलो पार्ट काढून तुम्ही दोन अंडी सकाळी दोन अंडी संध्याकाळी पण सेवन करू शकता. तिसरी गोष्ट, डायबिटीजमुळे जे आपलं वजन वाढतं त्या वजनामुळे पण आपल्याला Erectile dysfunction येतं. तर वजन नियंत्रणात करणं हे पण तुम्हाला तुम्हाला खूप म्हणजे लक्ष ठेवावं लागतं. चौथी गोष्ट की जर डायबिटीजमुळे तुम्हाला Erectile dysfunction आलं असेल तर वारंवार तुम्हाला इन्फेक्शन होत राहतात आणि त्या इन्फेक्शनमुळे पण आपल्याला केव्हा केव्हा इरेक्शन प्रॉपर येत नाही. म्हणून हे इन्फेक्शन जे त्याला मी बॅलनायटिस म्हणतो, या इन्फेक्शनला पण तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट केलेलं खूप चांगलं, कारण की जे स्किन असते ही इतकी पातळ होऊन जाते की तिथं प्रत्येक वेळा तुम्हाला काही काही लाल लाल डॉट असतील किंवा इचिंग असेल किंवा खूप रेडिश झालेलं असेल तर असे इन्फेक्शन व्हायचे चान्सेस पण जास्त असतात आणि त्याच्यामुळे पण तुम्हाला Erectile dysfunction खूप जास्त प्रमाणात दिसून येतं. डायबिटीजमुळं आपलं जे हार्मोन्स असतात त्या हार्मोनचं संतुलन बिघडून जातं आणि त्याच्यामुळे पण कदाचित Erectile dysfunction तुम्हाला येऊ शकतं. मग आता या सर्व गोष्टींसाठी जर तुम्ही ट्राय करून जर तुमचं डायबिटीज म्हणा किंवा वजन म्हणा तुमचं जर कमी होत नसेल तर माझ्या क्लिनिकमध्ये मी आता ऑझेम्पिक नावाचे इंजेक्शन पण इंट्रोड्यूस केलेले आहे. हे आठवड्याला एक इंजेक्शन असे सोळा इंजेक्शन घ्यायचे असतात, जेणेकरून डायबिटीज कंट्रोल करायला आणि ओबेसिटी कंट्रोल करायला नक्कीच तुम्हाला मदत करू शकते. आणि त्यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या, भेट द्या, माझ्याशी चर्चा करा. त्या इंजेक्शनचे इफेक्ट, साईड इफेक्टबद्दल मी तुम्हाला पूर्ण प्रॉपरली आणि सायंटिफिकली एक्सप्लेन करेल आणि त्यानंतर तुमच्यावर मी उपचार करण्यासाठी सुरुवात करेल. तरी मित्रांनो, डायबिटीज असेल, तुम्हाला नपुसंकता आलेली असेल तर आजच माझ्या क्लिनिकला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.